नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, ज्यावेळेस आज सकाळी मी न्यूजपेपर वाचत होतो ना, एक आर्टिकल वाचलं मी आणि ज्यावेळेस मी ते वाचलं ना त्यावेळेस मी हादरून गेलो पूर्णपणे. कारण कसं आहे माहिती आहे का, सध्या आपलं जे भारत आहे ना तो लोकसंख्येमध्ये पूर्ण जगामध्ये टॉपला आहे. आपल्या भारताची पॉप्युलेशन प्रचंड प्रमाणात वाढली आहे सध्या. त्यामुळे भारत हे संपूर्ण जगासाठी एक मार्केट झालं आहे. प्रत्येकजण येतोय आणि आपल्या भारतामध्ये काही ना काहीतरी विकतोय. प्रत्येकाचे ॲडव्हर्टाईज आहे, प्रत्येकाचं सगळं ब्रँडिंग आहे आणि लोक विचार करत नाही आहेत, फक्त पैसे कमवण्याच्या नादामध्ये ते काही विकायला तयार झालेत. म्हणजे सध्या ती एक स्लोगन व्हायरल होते की प्रोडक्ट बेचो पैसा कमाओ. आता रिसेंटली एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये 10,000 महिलांवर एक टेस्ट करण्यात आली होती. त्यांचे blood sample, urine sample check केले होते आणि त्यातून अशी गोष्ट समोर आली की ज्या महिला कॉस्मेटिक प्रोडक्ट्स वापरतात ना त्यांना किडनीचा प्रॉब्लेम चालू आहे भरपूर प्रमाणामध्ये. आता सध्याच्या ज्या पण फेअरनेस क्रीम आहेत ना त्याच्यामध्ये मर्क्युरी यूज केली जाते आणि काय होते माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ते यूज करतो ना त्यावेळेस आपल्या जे चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात, जे छोटे छोटे छिद्र असतात जिथून आपल्याला घाम येतो, त्याद्वारे आपण जी त्वचाला जी क्रीम लावतो ना त्याच्यामधले जे टॉक्झिक घटक आहेत ना ते आपल्या शरीरामध्ये एंटर करत आहेत आणि त्यामुळे भरपूर महिलांची किडनी खराब होण्याची संभावना प्रचंड प्रमाणात वाढली आहे. हे काय सगळं मी माझ्या मनाने बोलत नाही आहे, हा आजचा रिपोर्ट आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस ते लोक जाहिरात दाखवतात ना त्यावेळेस एवढ्या काही पद्धती दाखवतात ना, हे असं करायला पाहिजे तर तसं करायला पाहिजे, हे सनसेटच्या अगोदर, सनसेटच्या नंतर, झोपताना, झोपायच्या अगोदर, <laughs> जेवढे नियम आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जर स्वतःला सुधारण्यासाठी यूज केले ना तर आपण आयुष्यामध्ये भरपूर पुढे जाऊ शकतो. पण हे जे कॉस्मेटिक जे प्रोडक्ट्स आहेत ना त्यांच्यामध्ये जी यूज केलेली मर्क्युरी आहे ना त्यामुळे आपल्याला धोका होण्याची संभावना प्रचंड प्रमाणात वाढलेली दिसून येते. कसं आहे माहिती आहे का, आपल्या इकडे लोक आंघोळ करणार नाहीत पण हे प्रोडक्ट जास्त वापरणार दिसून न येण्यासाठी, स्वतःला झाकण्यासाठी. पण हे जे सौंदर्य असतं ना हे खोटं असतं, हे वरचं असतं. माणसाची जी ॲक्च्युअलमध्ये जी रिअल ब्युटी असते ना ती विदिन असते. आपल्याला आतून सुंदर बनता आलं पाहिजे, त्यावेळेस मग आपला आनंद येत असतो. आपण किती जरी ते प्रोडक्ट्स वापरले किंवा किती जरी त्या क्रीम्स लावले ना, काय होत नसतं आयुष्यामध्ये. जगामध्ये अशी कुठलीच क्रीम नाही आहे जी माणसाचा कलर बदलू शकते, कुठलीच क्रीम नाही आहे आजपर्यंत. तरी पण मूर्खासारखं आपण आयुष्यभर ते चेंज करत राहतो, रिपीटेडली त्या गोष्टी करत राहतो. पण ह्या गोष्टी टाळणं खूप महत्त्वाचं झालं आहे, कारण आपल्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आणि ह्या गोष्टी मी प्रचंड प्रमाणात बघतोय म्हणून बोलतोय. आता बरेचशा लोकांना हा प्रश्न पडेल की जर हे वापरायचं नाही तर मग वापरायचं काय? तर आपल्याकडे ऑल्टरनेटिव्ह भरपूर आहेत. आपलं आयुर्वेदिक ज्या गोष्टी आहेत ना, आपला जो भारताचा प्राचीन फंड आहे किंवा आपले जे भारताचे प्राचीन जे घटक आहेत त्या गोष्टी आपण यूज करू शकतो. आपण खोबऱ्याचं तेल लावू शकतो आपल्या संपूर्ण बॉडीला. संध्याकाळी झोपताना जर आपण खोबऱ्याचं तेल लावलं आणि सकाळी उठल्यानंतर जर आपण फ्रेश झालो तर खूप छान पद्धतीनं आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येत असतो. पण जर कधी कधी कुणाची बॉडी ऑइली असेल ना तर ते लोक मुलतानी माती किंवा बेसन अशा प्रकारचे घटक यूज करू शकतात, जर यूजच करायचा असेल तर. पण ज्या लोकांना ह्या गोष्टींची आवडच नाही आहे, जे नॅचरली स्वतः सुंदर राहण्याचा प्रयत्न करतात, मग त्यांच्यासाठी नैसर्गिकरित्या राहणं हेच खूप छान आहे. आणि आणखी आपण एक गोष्ट करू शकतो, आपण ज्यावेळेस तोंडावरती पाणी मारतो ना दिवसातून 4-5 वेळेस, त्यावेळेस जे पाणी असतं ना चेहऱ्यावर ते कधी जास्त पुसायचं नाही, ते ऑब्झर्व होऊ द्यायचं. ज्यावेळेस आपले जे चेहऱ्यावरचे जे छिद्र असतात बारीक बारीक, ते पाणी ऑब्झर्व करतात ना, त्यामुळे पण आपल्या चेहऱ्यावर एक चांगला ग्लो येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे खातो ना त्याच्यावर आपल्या चेहऱ्याचा इफेक्ट असतो. आतमध्ये सगळं खराब आहे आणि वरून नुसतं जर आपण पोतरा फिरवला काय उपयोग नाही, कारण ते टेम्पररी आहे. पण जर ॲक्च्युअलमध्ये आतून जर आपल्याला ग्लो पाहिजे असेल ना तर आपल्याला आपल्या खाण्यावरती पण लक्ष ठेवता आलं पाहिजे. आपण जर पूर्ण जंक फूड खात असो तर मग ते आपल्या चेहऱ्यावर तो ग्लो नाही येणार, आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतील, आपल्या शरीरामध्ये जे विष साठलेलं असतं ना ते कुठून ना कुठून बाहेर पडण्याचे शक्यता जास्त असते. त्यामुळे जंक फूड टाळता आलं पाहिजे. आणि जेवढे पण जे कॉस्मेटिक्स प्रोडक्ट्स आहेत, जेवढ्या पण फेअरनेस क्रीम आहेत ना, त्या अवॉइड करता आल्या पाहिजेत. सकाळी उठल्यानंतर कोवळ्या उन्हामध्ये थोडा वेळ बसा, त्याने पण आपल्याला खूप भारी वाटतं. पण हे नैसर्गिक उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. मध्येच मी एक गोष्ट वाचली होती, आपला जो इंडोनेशिया देश आहे ना तो टुरिझमसाठी हब मानला जातो. संपूर्ण जगामधून तिथं टुरिस्ट येत असतात. पण तिथले जे बीच आहेत ना तिथे तिथल्या सरकारने कॉस्मॅटिक्स प्रोडक्ट्स वापरण्यासाठी बंदी घातलेली आहे. कारण ज्यावेळेस लोक ते कॉस्मॅटिक्स प्रोडक्ट वापरून ज्यावेळेस पाण्यामध्ये जातात ना त्यावेळेस त्या पाण्यामधले जे जीवजंतू आहेत ना त्यांच्यावर त्या गोष्टीचा इफेक्ट होतोय. त्यामुळे इंडोनेशियाचं जे सरकार आहे ना त्याने ह्या गोष्टींना तिथं बॅन ठोकलं आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये पण ह्या गोष्टी आपण बंद करायला हव्यात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये पुढे चालून कुठलाही धोका येणार नाही. कसं असतं माहिती आहे का, ह्या गोष्टींची आपल्याला इतकी प्रचंड जाहिरात दाखवली जाते ना, आपल्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी प्रचंड फिक्स बसलेल्या असतात. पण त्या ॲडव्हर्टाईज पाठीमागं त्यांना ते काहीतरी विकायचं असतं. आपल्या डोक्यात जर एकदा फिट बसलं ना मग आपण ते विकत घेतल्याशिवाय शांत नाही बसत. आपल्या भारतामध्ये लोक नारळ पाणी पित नाहीत, लोक कोल्ड्रिंक्स पितील पण नारळाचं पाणी नाहीत कधी पिणार. सगळ्यात जास्त घटक हे आपल्याला नारळ पाण्यातून मिळतात, पण नारळ पाण्याची कुठं ॲडव्हर्टाईज नसते.
त्यामुळे लोक नारळ पाणी नाहीत पित, पण कोल्ड्रिंक्स भरपूर पितात, जे आपल्या शरीरासाठी अपायकारक असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये हे छोटे छोटे चेंजेस आपण करणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ इतरांना शेअर करू शकता. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.